भरत कारभारी तुपे हे वैजापूर तालुक्यातील बाभूळगाव येथील शेतकरी. त्यांची 2 एकर शेती आहे. त्यापैकी एका एकरावर त्यांनी मागील वर्षी मका लावली होती. मका पिकाला त्यांना साधारणतः एकरी 30,000 रुपये इतका खर्च आला. मात्र त्या पिकाचं नैसर्गिक आपत्तीमुळे उत्पादन कमी झालं. त्यातच भावही कमी मिळाला. त्यांना पीक विकून 14,400 रुपये आले. म्हणजेच त्यांना 15,600 रुपयांचा तोटा झाला. झालेल्या नुकसानाची त्यांनी तक्रारही केली होती. मात्र विमाचे 73 रुपये त्यांच्या खात्यावर पडल्याचा मेसेज आला. मित्रांनो, हे एक प्रातिनिधिक उदाहरण आहे. विचार करा. भरत कारभारी तुपे हे वैजापूर तालुक्यातील बाभूळगाव येथील शेतकरी. त्यांची 2 एकर शेती आहे. त्यापैकी एका एकरावर त्यांनी मागील वर्षी मका लावली होती. मका पिकाला त्यांना साधारणतः एकरी 30,000 रुपये इतका खर्च आला. मात्र त्या पिकाचं नैसर्गिक आपत्तीमुळे उत्पादन कमी झालं. त्यातच भावही कमी मिळाला. त्यांना पीक विकून 14,400 रुपये आले. म्हणजेच त्यांना 15,600 रुपयांचा तोटा झाला. झालेल्या नुकसानाची त्यांनी तक्रारही केली होती. मात्र विमाचे 73 रुपये त्यांच्या खात्यावर पडल्याचा मेसेज आला. मित्रांनो, हे एक प्रातिनिधिक उदाहरण आहे. विचार करा, जिथं आज आपल्याला एक महिन्यासाठी साधा मोबाईलचा रिचार्ज मारायचा झाला तरी 250 ते 300 रुपये लागतात, तिथंच एका शेतकऱ्याला 15,600 रुपये नुकसान भरपाईची विमा रक्कम ही फक्त 73 रुपये मिळते. यापेक्षा शेतकऱ्याची थट्टा आपल्या कृषीप्रधान म्हणवणाऱ्या देशात काय असू शकते? एकीकडे आपलं सरकार मोठा गाजावाजा करतं, शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात विमा जाहीर करतं आणि त्यावर कोट्यवधी रुपये खर्च करतं, तर दुसरीकडे शेतकऱ्यांना मात्र केवळ 70 ते 73 रुपये नुकसान भरपाई मिळते. सातत्यानं असा हा विरोधाभास का? पीक विम्याचे 70 रुपये आले आहेत, पण ते काढण्यासाठी बँक खात्यात 1000 रुपये टाकावे लागतील. ते 1000 रुपये आणू कुठून, असाही प्रश्न एका गरीब शेतकऱ्यानं उपस्थित केला आहे. मित्रांनो, शेतकरी आणि सरकारी विमा हप्त्याची रक्कम पीक न्याय वेगवेगळी आहे. शेतकरी विमा हप्त्यापोटी 1000 रुपये भरतो, त्यावेळी सरकारच्या हिश्श्यापोटी 10,000 रुपये कंपनीला मिळतात. आपला विषयच भारी. मंडळी, काही काळापूर्वी सरकारनं मोठा गाजावाजा करत शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना जाहीर केली, पण त्यानं शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईत फरक पडलेला नाही. महाराष्ट्रात अनेक गावात शेतकऱ्यांना केवळ 70 ते 73 रुपयांची नुकसान भरपाई मिळाली आहे. तसे मेसेजही शेतकऱ्यांच्या मोबाईलवर आले आहेत. पीक विम्याचे 70 रुपये आलेत, पण त्यासाठी बँकेत बॅलन्स 1000 रुपये ठेवावा लागत आहे. ते कुठून आणायचे असा नवीन प्रश्न आता काही गरीब शेतकऱ्यांना पडला आहे. या घडलेल्या प्रकाराची प्रशासकीय पातळीवरून कोणत्याही प्रकारची विशेष अशी दखल घेण्यात आलेली नसल्याची माहिती शेतकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. मुळात या सगळ्या गोष्टींमुळे आता pik vima ही योजना शेतकऱ्यांचं कल्याण करण्यासाठी राबवली जाते की कंपन्यांचं कल्याण करण्यासाठी, असा गंभीर प्रश्न सध्या सगळ्यांना पडलेला आहे. मागच्या 2 आठवड्यापासून मुंबईत चालू असणाऱ्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात सुद्धा या विषयावर दररोज चर्चा चालू आहे. अधिवेशनाचा असा एकही दिवस गेला नाही ज्या दिवशी शेतकऱ्यांच्या पीक विमावरून चर्चा झाली नाही. सर्व संसदीय आयुधांचा वापर करून पण प्रश्न सुटत नसेल तर मूलभूत धोरणच बदलायला पाहिजे. वर्षानुवर्ष काम करणाऱ्या LICवर कधी कोणी मोर्चा काढला नाही, मग जनतेच्या करातून विमा कंपन्यांना दिले जाणारे भरभक्कम पैसे विमा कंपन्या नेमक्या कुठे मुरवतात? एक ज्येष्ठ कृषी पत्रकार काही दिवसांपूर्वी म्हणाले होते की सर्वात मोठा घोटाळा म्हणजे पंतप्रधान पीक विमा योजना. चला तर समजून घेऊयात या पीक विम्यामागचं गौड बंगाल नेमकं काय आणि नक्की विमा कंपन्या शेतकऱ्यांना गंडा कसा घालतात. म्हणजे तुमच्या आमच्यापैकी बरेच जण दरवर्षी विमा काढतात. विमा म्हणजे लाईफ इन्शुरन्स, म्हणजे आपण जो LICच्या पॉलिसी काढतो ते. हे जनरल इन्शुरन्स इतर सरकारी आणि खाजगी कंपन्यांकडूनही काढले जातात. विम्याचे दावे प्रतिदावे हे लवादामार्फत किंवा कोर्टामध्ये लढले जातात. अशाच प्रकारे अशाश्वत शेतीला पीक विमाचं कवच देण्याचा धोरणात्मक निर्णय सरकारकडून घेण्यात आला. सुरुवातीला सरकारी कंपन्यांच्या मार्फत ही योजना राबवली जात होती. काळानुरूप फायदा पाहून अनेक खाजगी कंपन्यांच्यामध्ये उतरल्या. मग सुरू झाला शेतकरी आणि कंपनी संघर्ष. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2016मध्ये या योजनेत मूलभूत बदल करत पंतप्रधान फसल पीक विमा योजना जाहीर केली. एक ज्येष्ठ कृषी पत्रकार म्हणतात की सध्या मोदींची पीक विमा योजना म्हणजे हा मोठा घोटाळा ठरलेला आहे. अर्थात या पीक विमा योजनेवरून शेतकऱ्यांमध्ये रोष असतो, त्याचे पडसाद थेट विधिमंडळात पडतात. तासनतास चर्चा करूनही प्रश्न मात्र काही सुटत नाही. आता नेमके यामध्ये काय दोष आहेत आणि कुठे सुधारणा व्हायला पाहिजे हे आता आपण एका प्रातिनिधिक उदाहरणावरून समजून घेऊ. मित्रांनो, एक अभ्यासक शेतकरी आहेत, मुंडेवाडी, तालुका केज, जिल्हा बीडचे डॉक्टर सोमनाथ गोळवे. डॉक्टर गोळवे म्हणतात, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी पंतप्रधान पीक विमा योजनेच्या अंतर्गत सोयाबीन या पिकाचा विमा काढला आहे. पण हा विमा काढण्यातून फायदा कोणाचा, माझा की कंपनीचा, हा प्रश्न मला पडला आहे. मला pik vima काढण्यासाठी 9,582 रुपये एकूण प्रीमियम भरावा लागणार होता. त्यापैकी मी स्वतः 4 रुपये भरले, तर उरलेले 9,578 रुपये शासनानं पीक विमा कंपनीला माझ्या नावानं शेअर भरला. CNC केंद्रानं 200 रुपये घेतले. पूर्ण 100% पीक वाया गेलं तर मला पीक विमा कंपनी 48,060 रुपये नुकसान भरपाई देणार आहे. वास्तवात 4 वर्षामध्ये 100% पीक वाया जाऊनही एकही वर्ष 100% नुकसानीचा विमा मला मिळाला नाही.
हा मला गेल्या काही वर्षाचा अनुभव आहे. 100% पीक वाया गेल्यानंतर विमा कंपनी मला जी पूर्ण नुकसान भरपाई म्हणून रक्कम देणार आहे त्यापैकी जवळपास 19.93% रक्कम प्रीमियमच्या माध्यमातून कंपनीने वसूल केली आहे. पुढे नुकसान किती टक्के होतं त्यावर pik vima मिळणार आहे. नुकसान नाही झालं तरीही 9,582 रुपये कंपनीच्या खिशात जाणार आहेत. म्हणजे कंपनीची लॉटरी फिक्स म्हणावी लागेल. 2018 ते 2022 या 5 वर्षाच्या कालावधीत 2019 या वर्षाचा हंगाम वगळता दुष्काळ आणि अतिवृष्टी या नैसर्गिक आपत्तीनं पिकं वाया गेली. पण पिकं वाया जाणारे निकष कंपनींनी त्यांच्या सोयीनुसार करून घेतले आणि विमा देणं नाकारलं. त्यामुळे पंतप्रधान पीक विमा योजना नको वाटू लागली आहे. माझ्या विविध गावांच्या फील्डवर्कमध्ये अनेक शेतकरी pik vima नको असं बोलून दाखवत होते. अलीकडं 2 वर्षांचा आढावा घेतला तर पिकांचं नुकसान होऊनही pik vima मिळत नसल्यानं बहुतांश शेतकऱ्यांनी pik vima काढण्याचं टाळलं होतं. त्यामुळे कंपन्यांना मिळणारे भरोश्याचे लॉटरीचे पैसे कमी झाले होते. त्यावर शासनानं कंपन्यांना मिळणारे पैसे कमी होऊ नये यासाठी शेतकऱ्यांसाठी प्रीमियम हप्ता 1 रुपया करून पुन्हा शेतकऱ्यांच्या नावानं पीक विमा कंपन्यांना भरोश्याचा नफा मिळवून दिला आहे अशी चर्चा आहे. शिवाय विमा काढणाऱ्यांची संख्या वाढवली. शासनाला शेतकऱ्यांपेक्षा विमा कंपन्यांचीच काळजी जास्त असल्याचं या योजनेतून दिसून येतं असंही बोललं जात आहे. तर मंडळी, शेतकऱ्यांकडून असा प्रश्न पुढे येतोय की जेव्हा पिकं वाया जातात तेव्हा शेतकरी आणि शासन यांनी मिळून जो प्रीमियम भरला जातो ती रक्कम देखील नुकसान भरपाई म्हणून मिळत नाही. त्यामुळे शासनानं शेतकऱ्यांच्या नावानं पीक विमा कंपनीला प्रीमियम भरण्याऐवजी शेतकऱ्यांच्या मागणीनुसार ज्या वर्षी पिकं वाया जातील त्या वर्षी प्रीमियमची रक्कम थेट शेतकऱ्यांना मिळायला हवी. त्यामुळं विमा कंपन्यांच्या लाभाऐवजी शेतकऱ्यांना थेट लाभ मिळेल. दुसरं म्हणजे जर पिके वाया गेली नाहीत तर प्रीमियमची रक्कम गावाच्या नावानं बँक खाते काढून जमा करावी. ही रक्कम गावाच्या विकास कामासाठी, विविध योजनांचे मार्गदर्शन, जागृती व इतर विधायक कामासाठी वापरता येईल. इतका सरळ सरळ हा व्यवहार शक्य आहे. परंतु हे न करण्यामागं कोणाचे हितसंबंध गुंतले आहेत हे मात्र कळायला मार्ग नाही, असे अनेक शेतकऱ्यांचे आणि पत्रकारांचं मत आहे. दरम्यान विधिमंडळात पीक विम्यावरून भरपूर चर्चा झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे एकच सांगत होते की आम्ही 1 रुपयात कोट्यवधी शेतकऱ्यांना pik vima दिला, शेवटचा शेतकरी लाभ घेईपर्यंत आम्ही शेतकऱ्यांचा pik vima भरून घेणार आहे. असं असलं तरी शेतकऱ्यांच्या योजनांसाठी सरकारी तिजोरीतून जो एकूण निधी खर्च होतो त्यापैकी निम्म्याहून अधिक निधी pik vima तसेच हवामान आधारित फळपीक विम्यावर खर्च होतो आणि या दोन्ही योजनांचा निधी शेतकऱ्यांकडे नाही तर विमा कंपन्यांकडे जातो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठीच्या योजनांवरील सर्व निधी हा शेतकऱ्यांसाठी खर्च झाला असं म्हणणं चुकीचं ठरतं.
पंतप्रधान पीक विमा योजनेत सरकारी विमा हप्ता थेट कंपन्यांना मिळतो. शेतकरी आणि सरकारी विमा हप्त्याची रक्कम पीक न्याय वेगवेगळी आहे. शेतकरी विमा हप्त्यापोटी 1000 रुपये भरतो, त्यावेळी सरकारच्या हिश्श्यापोटी 10,000 रुपये कंपनीला मिळतात. अशी शेतकरी आणि सरकारी हप्त्यातून बक्कळ माया गोळा करूनही त्यातील काही अंश रक्कम शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यावर त्यांना भरपाई म्हणून देण्यासाठी कंपन्या टाळाटाळ करतात. यामुळेच pik vima म्हणजे आत्तापर्यंतचा सर्वात मोठा घोटाळा, pik vima म्हणजे शेतकऱ्यांच्या घरावरचा हंगामी दरोडा अशा टीका वारंवार होत असून त्यात बऱ्याच अंशी तथ्यही असल्याचं दिसून येतं. सरकारनं पीक विम्याची 25% आगाऊ रक्कम शेतकऱ्यांना द्यायला हवी. खरं तर जमीन तयार करण्यापासून ते पिकाचं उत्पादन घेणं आणि थेट शेतीमाल निर्यातीपर्यंत अशा विविध टप्प्यांमधील सर्व मूल्य साखळ्यांचा विकास व्हावा याकरिताच्या योजनांसाठी कृषी विभाग आहे आणि अशा शेतकऱ्यांच्या कल्याणार्थ योजनांसाठी किमान 10% कृषीचा निधी खर्च झाला पाहिजे आणि उर्वरित 10% निधी हा योजनाबाह्य खर्च झाला पाहिजे. केंद्र राज्य सरकार विमा हप्त्यापोटी जी काही तरतूद करते ते विमा कंपनीला जातं, त्यामुळे पीक विम्यावर खर्च होणारा सरकारी निधी हा शेतकऱ्यांवर खर्च केला म्हणून दाखवणं अजिबात योग्य नाही. पीक विम्याच्या निधीचा हिशोब शेतकऱ्यांसाठीच्या योजनात नकोच, त्याचा स्वतंत्र हिशोब ठेवला पाहिजे. वाढत्या नैसर्गिक आपत्तीमध्ये पिकांचं विमा संरक्षण हे सरकारनं आद्य कर्तव्य मानलं पाहिजे. pik vima हा तर कंपन्यांसाठी स्वतः फारशा काही सेवा सुविधा न पुरवता नफ्याचा व्यवसाय ठरतो. बँक विमा हप्ता भरून घेतात, नुकसानीत पंचनामे, पीक कापणी, प्रयोग महसूल कृषीचे कर्मचारी करतात. अनेक वेळा तर आपत्तीत नुकसान झालं तर शेतकऱ्यांना फोटो काढा, ते ठराविक ठिकाणी पाठवा अशा सूचना दिल्या जातात. विमा कंपन्यांचं साधं ऑफिस अनेक वर्ष कोणत्या जिल्ह्यात नव्हतं. अलीकडे विमा कंपन्यांनी जिल्हानिहाय कार्यालय उघडले आहेत, ती सुद्धा नुसती नावालाच आहेत. विम्याचा लाभ देण्यासाठीच्या पीक कापणी प्रयोगात अनेक त्रुटी आहेत. प्रत्यक्ष असे कापणी प्रयोग अनेक ठिकाणी होतच नाहीत. विमा कंपन्या चुकीचं उत्पादन दाखवून शेतकऱ्यांना लाभापासून वंचित ठेवतात. अशावेळी राज्य सरकार स्वतंत्र विमा कंपनी अथवा महामंडळ सुरू करून पीक विमा योजनेतील या सर्व त्रुटी दूर करत शेतकऱ्यांना चांगला न्याय देऊ शकतं असं मत या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्त करतात. दरवर्षी 2 ते 2.5 हजार कोटींची तरतूद सरकारला विमा हप्त्यासाठी करावी लागते. अशावेळी 5 वर्षात स्वतंत्र विमा कंपनीचा 10,000 कोटींपर्यंत स्वनिधी जमा होऊ शकतो. स्वतंत्र विमा कंपनीला झालेला नफा शेतकऱ्यांसाठीच्या विविध कल्याणकारी योजनांवर देखील सरकारला खर्च करता येईल असे या क्षेत्रातील काही जाणकार लोक सांगतात. मंडळी, नैसर्गिक संकटांमुळे शेतीला बसलेल्या फटक्यातून शेतकरी सावरावा, त्याला आर्थिक स्थैर्य मिळावं यासाठी केंद्र सरकारनं पंतप्रधान पीक विमा योजना सुरू केली. मात्र या योजनेतील सदोष तरतुदींमुळे गेल्या अनेक वर्षात अनेक शेतकरी विमा भरपाईपासून वंचित आहेत. त्यामुळे पीक नुकसान भरपाई देण्याचा उद्देश केवळ नावापुरताच आहे का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. सरकारनं सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांचं उत्पन्न काही दुप्पट झालं नाही, परंतु खाजगी पीक विमा कंपन्यांनी 7 वर्षात 57,000 कोटी रुपयांचा नफा कमवला.
एवढा प्रचंड नफा राजकीय नेत्यांसोबत काही संगनमत न करता मिळवणं हे जवळपास अशक्य आहे. त्यामुळे या गोष्टींवर सत्ताधारी पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांनी सुद्धा बारीक लक्ष देणं काळाची गरज आहे. आधीच शेतमालाला भाव नाही, नैसर्गिक आपत्ती आणि त्यातही सरकार आणि विमा कंपन्यांनी अशी शेतकऱ्यांची थट्टा लावली आहे. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आले आहेत. तर अशा पद्धतीनं काही विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या भाबडेपणाचा आणि अज्ञानाचा फायदा घेऊन त्यांना लुबाडतात. बाकी तुमच्या माहितीत असे काही प्रकार किंवा केसेस आहेत का? आजवर तुमची कोणत्या पीक विमा कंपनीनं फरफट केली आहे का? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसंच पीक विमा कंपन्यांच्या या मनमानी कारभाराला कोण जबाबदार आहे हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच आणखी माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.